झटपट होणारा स्वयंपाक हा प्रत्येकाला आवडत असतो. त्याचप्रमाणे आपले बॅचलर मंडळी असतात, एकटे एकटे राहत असतात, मग तो मुलगा असो अथवा मुलगी, कोणीही हॉस्टेलमध्ये एकटे राहत असतील आणि घरच्या घरी स्वयंपाक करून जर जेवत असतील तर त्यांच्याकरता झटपट फार मसाले वगैरे न घेता छानशी भाजी कशी होईल ते आज आपण बघणार आहोत. साधी सोपी फ्लॉवर बटाट्याची भाजी आहे. चला तर ती कशी करायची ते बघूयात. आणि अजून असे आपण काही व्हिडिओज करणार आहेत की ते जे बॅचलर मंडळींना किंवा एकटे राहणारे मंडळी किंवा अगदी स्वयंपाकाचा ज्यावेळेला आपल्याला खूप कंटाळा येतो परंतु आपल्याला छानसे पदार्थ करावेसे वाटतात, अशा मंडळींकरता ही सिरीज आपण सुरू करतोय, ती तुम्ही नक्की बघा. पण आज पहिला आपण व्हिडिओ करतोय फ्लॉवर बटाट्याची सिंपल भाजी. चला तर मग बघूयात कशी करायची ते. आता आपण फ्लॉवरची भाजी करणार आहोत बरं का. ही भाजी ना अगदी झटपट होणारी, मुख्य म्हणजे आपले जे बॅचलर मंडळी असतात त्यांच्याकरता ही भाजी अगदी योग्य आहे, कारण घरातले जे आपले जिन्नस असतात की नाही त्यापासून ही भाजी तयार होते. आपण 1-1.5 चमचा तेल घातलंय, त्याच्यात आपण मोहरी घालूयात. आता या भाजीकरता आपण एकच बटाटा घेतलाय, साल काढून या अशा पद्धतीने आपण बटाट्याच्या फोडी करून घेतल्या. आता फ्लॉवर सुद्धा आपण असा बारीक बारीक चिरून घेतलाय, म्हणजे पटकन होतं. ज्यावेळेला झटपट भाज्या आपण करतो की नाही त्यावेळेला आपण भाज्या बारीक चिरायच्या. आणि जर समजा आपल्याला येत नसेल, म्हणजे सुरीवर जमत नसेल तर चॉपर मिळतो की नाही हल्ली, अगदी 250-300 रुपयापासून चॉपर मिळतात. तसा चॉपर आणावा, त्याच्यात भाज्या घालाव्यात आणि भराभरा दोनदा तीनदा फिरवलं की त्याच्यात आपल्याला हवी तशी भाजी चिरली जाते, म्हणजे सुरी बिरी काही लागत नाही. आता आपली मोहरी तडतडली, त्याच्यात आपण पहिल्यांदा हळद घालून घेऊया. गॅस लहान करायचा, हळद घालायची आणि लागली आपण त्याच्यामध्ये बटाटे घालणार आहोत. आज मी अगदी 1-2 माणसाकरताच भाजी करते, त्यामुळे मी अगदी एकच मोठा बटाटा चिरून घेतला. आता आपल्याला काही वेळेला वाटतं की ह्याच्यात तेल जास्त झालंय, तर आपले बटाटे परतून झाले की भाजी अशी करायची, जास्तीचं तेल काढून घ्यायचं आणि पुढच्या भाजीमध्ये वापरायचं. पण जरा जास्त तेल असेल तर बटाटे चांगले परतले जातात आणि छान त्याचा स्वाद येतो. कमी तेलामध्ये जर बटाटे परतले गेले ना तर त्याचा स्वाद म्हणजे ते लवकर शिजत नाहीत आणि मग त्याचा स्वाद हे होतो. म्हणून मग मी थोडंसं जास्त तेल घातलंय. आता मी हे थोडं इकडे करून जास्तीचं तेल मी काढून घेईन, पण तुम्ही कमी तेलात सुद्धा करू शकता बरं का. पण आपलं बटाटे तळण्याचं किंवा बटाटे परतण्याचं काम मात्र झालेलं आहे. आता ही अशीची अशी फोडणी मी आमटीला किंवा इतर भाजीमध्ये किंवा आपण जर कोशिंबीर करणार असू तर त्याच्यावर वापरता येईल. आहे की नाही, एक चमचा आपण फोडणी काढून घेतली. आता आपण याच्यामध्ये फ्लॉवर घालणार आहोत.
आता परतून झालेलं आहे. आपण आता गॅस लहान करू आणि याच्यावर झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ देऊ. अगदीच जर वाटलं तर आपण याच्यामध्ये थोडासा चमचाभर पाणी घालूया, बस. आणि याच्यावर झाकण ठेवलं एक 1.5-2 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होईल. या 24 फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केलंय. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. 2 मिनिटं झालेत, आपण उघडून बघूयात. बटाटे शिजलेच आहेत, फक्त फ्लॉवर थोडासा शिजायचा राहिला, म्हणून आपण आणखी थोडासा पाण्याचा एक शिपका देऊ आणि झाकण घालून ठेवून देऊया. ही भाजी पोळीबरोबर तर छान लागतेच, परंतु भातामध्ये सुद्धा घालून खाल्ली ना नुसती तरी सुद्धा छान लागते. आपला भाजीचा रंग बदलला, एकदा आपण आता याला हलवून घेऊयात बरं का. फ्लॉवरचा पण तुम्ही बघत असाल तर फ्लॉवर पण शिजलाय चांगला, आता रंग बदललाय त्याचा. आता काही नाही, आता त्याच्यामध्ये फक्त आपण तिखट मीठ घालूयात, बाकी काही घालायचं नाही. त्याच्यात आपण एक पाव चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ चवीपुरतं, अगदी अर्धा चमचा साखर, थोडीशी कोथिंबीर, बस एवढं घातलं तरी सुद्धा आपली भाजी तयार होते. लाल तिखटाने रंग छान आला. आता हे एकदा हलवून घेतलंय, मी गॅस बंद करणार आणि त्याच्यावर हे मघाचं झाकण ठेवून देणार, म्हणजे तेवढ्या वाफेवर आपली भाजी होऊन जाईल. आहे की नाही, सोपी आहे की नाही? फ्लॉवर बटाटा घेतला आणि पटकन फोडणीला टाकली की आपली भाजी तयार झाली. अशा छान छान रेसिपीज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.